महेंद्र काका चौगुले काकांना विनंती आहे.
आता
आमच्या मागण्या मान्य करा.
या. आज आढावा बैठकीसाठी उपस्थित असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचा सर्वांचाच आभार व्यक्त करण्यात येत आहे. वेळेत वेळ काढून आदरणीय मामा हो थांबू द्या. आदरणीय मामा इथं आले, आढावा बैठकीला मार्गदर्शन केलं सर्व जिल्ह्यात आणि खास करून आपण सर्वांनी आल्यामुळं काय होणार आहे. दहीत ना नंदगावकर या मामाची भेट घेऊन जावा या.
नाही नाही, ऐका की, अहो आमचं तळमळ आहे हो, आमची दिवाळी साजरी करतो म्हणले ते आमच्या आम्हाला नाही.
हो बलिभाऊ इकडे या, बलिभाऊ या.
माझ्या शेतकऱ्याची दिवाळी आणि आजपर्यंत माझ्या शेतकऱ्या खात्यावर पैसे टाकले नाही तर कितीतरी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्या त्यांच्या कुटुंबाला आणखी एक रुपयाचा न्याय भेटलेला नाही. कृषी मंत्र्याला शासनाच्या पक्षाची मेळावा घ्यायला वेळ आहे, पण माझ्या शेतकऱ्याच्या शेतावर जायला ह्यांना वेळ नाही. माझ्या शेतकऱ्याची दिवाळी ह्यांनी कडू केलेली आहे, त्याच्यामुळे ह्यांनी मला उत्तर दिल्याशिवाय मी सोडणार नाही. ही जी आर नऊ तारखेचा जी आर आहे. नऊ तारखेच्या जी आर मध्ये तीन हेक्टरची मर्यादा केली होती, पण काही शेतकऱ्यांनावर ह्यांनी दोन हेक्टरच्या मर्यादेने पैसे टाकायला चालू केलं. तर नाही नाही केलेला जी आर आहे नऊ तारखेचा. तुम्ही बघा नऊ तारखेचा जी आर मध्ये काय म्हणतात शासन? शेतकऱ्याची दिवाळी गोड करू म्हणजे शासन कुठे गेलं दिवाळी माझ्या शेतकऱ्याची? मी शेतकऱ्याची दिवाळी गोड करतो म्हणलेले होते. अहो माझ्या आत्महत्या अनेक शेतकरी आत्महत्या केलेल्या नाही, त्या आत्महत्या केल्या त्या त्या ह्यांच्या घरी जाण्याला वेळ नाही, ह्यांना कार्यकर्ता घ्यायला वेळ आहे, पण माझ्या शेतकऱ्याच्या आसू पुसायला ह्यांना वेळ नाही. ही जी आर नऊ तारखेचा जी आर आहे. नऊ तारखेच्या जी आर मध्ये तीन हेक्टरची मर्यादा केली ह्यांनी, पण काय शेतकऱ्यांवर ह्यांनी दोन हेक्टरचे पैसे टाकले. तर एक हेक्टरला ह्यांनी पाच हजार चार हजार रुपये पैसे टाकले, तर क्षेत्र कमी केलंय. मला सांगा, आठ हजार पाचशेच्या घोषणा करताय आणि चार चार हजार रुपये शेतकऱ्याला टाकताय. हे अन्याय आहे शेतकऱ्यावर. ह्यांना मी जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही. भले माझा जीव गेला तरी चालेल, पण ह्यांना जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही. यांनी शेतकऱ्याला आश्वासन दिलं तर शेतकऱ्याची दिवाळी गोड करतो, आणखी सुद्धा पंचनामे ह्यांच्या ह्यांच्या अधिकारी ह्यांना पाठवलेलं नाही. तर ह्यांनी ही दिवाळी करतो म्हणजे दुसरी दिवाळी करतो म्हणजे ते सांगावं आम्हाला. आणखी पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा माझं ऑपरेशन झालेलं आहे, मला धक्काबुक्की करायचा प्रयत्न करू नका.
मिळून एवढी ग्वाही देऊन सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
नाही नाही, कृषी मंत्र्याला कार्यकर्ता मेळावा घ्यायचं मान्य आहे.
कार्यक्रम संपला.
कृषी मंत्र्याला कार्यकर्ता मेळावा घ्यायचा नाही नाही, निवेदन देतो की. हा काय गोंधळ आहे का? गोंधळ आहे का? हा दिवाळी साजरी करतो म्हणलं, कृषी मंत्र्यांनी दिवाळी साजरी केला नाही शेतकऱ्याची.
खास करून नंदगाव गटातून फुलावणी गणातून आलेले सर्व.
आज माझा शेतकऱ्याचा प्रश्न गोंधळ होता. अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्या. आपण शेतकऱ्याचे जनता राजा म्हणून आपण कृषी मंत्री असताना माझ्या शेतकऱ्याला आपण भेट द्यायला पाहिजे होती. त्यांच्या ह्या भूमपरांडा वाशी ह्या गावात अतिवृष्टी झालेली, शेती वाहून गेले त्या त्या घरी साहेब आणि दिवाळी नाही झालेली. आपण सरकार म्हणून थांबा थांबा आपण सरकार म्हणून घोषणा केली, आपण सरकार म्हणून घोषणा केली की मी शेतकऱ्याची दिवाळी आम्ही साजरी करतोय.
मला एक मला ते देते, मला वाचू देते.
साहेब, ही तुमचा नऊ तारखेचा जी आर आहे. नऊ तारखेच्या जी आर मध्ये तुम्ही तीन हेक्टरची मर्यादा केली, आठ हजार पाचशे रुपये देतो म्हणत, प्लस शंभर एक दहा हजार रुपये तुम्ही शेतकऱ्याला देतो म्हणत. साहेब, तुम्ही तर हेक्टर सोडा, तर माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावर आणि तुम्ही एक रुपया पण जमा केलेला नाही.
जमा केलं पंचनामा पाऊस पंचनामा केलाय
मला काय माहिती आता काय जमा केलं. पंचनामा झाले की साहेब आमचे राग हेक्टर कुठलं नाही, नाही, थांबा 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 थांबा.
नाही, मला द्या ना निवेदन कुठलं ते. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
नाही नाही, तुम्ही आम्हाला जमा देऊ नाही नाही जमा देऊ नका.
ऐक, तसं नाही, मला द्या की तुमचं निवेदन द्या की.
नाही नाही नाही, एक मिनिट ऐका. साहेब, तुम्ही दिवाळी ऐका की, तुम्ही दिवाळी साजरी, साहेब ऐका, तुम्ही दिवाळी साजरी करता मला का शेतकऱ्या खात्यावर पैसे पडले नाही?
तुमचा प्रश्न मांडा करा. पडलेत की
माझे मी शेतकरी आहे, माझ्या खात्यावर नाही. किती शेतकऱ्या खात्यावर सांगू तुम्हाला पैसे पडले नाही ते
नाही, नाही, काहींचे पडले नसतील, कशामुळे पडले लगेच विचारतो ना.
का पडले नाही साहेब? साहेब मला सांगा, शेतकऱ्याची जमीन वाहून गेली साहेब, सांगतो
तुमचं नाव तर द्या ना तुम्ही मला. एक मिनिट, फोन लावा उस्मानाबाद याला.
साहेब,
दोन मिनिट, दोन मिनिट, मला दोन मिनिट विचारू द्या, मला विचारू द्या लगेच.
थांबा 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 साहेब, साहेब शेतकऱ्याला आत्महत्या केल्या त्या त्या शेतकऱ्याला आपण
नाही, सोलापूर कलेक्टरला फोन लावा, आपल्या उस्मानाबाद आपला धाराशिव कलेक्टरला फोन लावा.
एक मिनिट
मला विचारू द्या ना धाराशिव कलेक्टरला.
ऐका, माझे मुद्दे तर ऐका साहेब. शेतकऱ्याची जमीन वाहून गेल्या त्या शेतकऱ्याचे जीवन संपवले, त्या शेतकऱ्याला आपण शासन म्हणून काय मदत करतो का एक लाख रुपये? किती किती लोकांना आपण मदत केली साहेब? मला विचार
विचारतो कलेक्टरला विचारतो,
विचारा कलेक्टर साहेबाला, किती लोकांना आपण मदत केली आहे साहेब? विमानात पडलेल्या माणसाला एक कोटी रुपयाला आपण मदत करताय आणि माझ्या शेतकऱ्याला आत्महत्या केली त्याला आपण एक लाख रुपये मदत करता की सत्तर हजार रुपये एफ डी करताय आणि तीस हजार रुपये त्याला खर्च घेत आहे. म्हणजे शेतकऱ्याचं जीवन एवढं स्वस्त आहे का साहेब? एवढं स्वस्त आहे का माझ्या शेतकऱ्याचं जीवन? आत्महत्या केल्या शेतकऱ्याला तुम्ही एक लाख रुपये देताय.
कलेक्टरला फोन लावू द्या आता, कलेक्टरला लावू द्या.
कलेक्टरला फोन लावा, किती शेतकऱ्याला मदत तुम्ही आत्महत्या केल्या शेतकऱ्याला किती मदत केली विचारा.
लगेच विचार, लगेच लगेच विचार, लगेच
तुमची दिवाळी साजरी झाली का विचारा त्यांच्या कुटुंबात विचारा.
विचार, विचारू द्या, फोन तर लावू द्या.
निवेदन नाही, जी आर आहे, जी आर आहे, नऊ तारखेचा जी आर आहे साहेब. नाही ऐका की, नऊ तारखेचा जी आर बदलला, तुम्ही अठरा तारखेला पुन्हा नवीन नवीन जी आर काढताय साहेब. तुम्ही म्हणजे परिस्थिती अनुसार तुम्ही निर्णय घेताय. अठरा तारखेच्या जी आर मध्ये तुम्ही दोन हेक्टरची मर्यादा केली, परत आठ हजार पाचशे फक्त घोषणा, पोकळ घोषणा, पण माझ्या शेतकऱ्याला चार हजार पाच हजार रुपये हेक्टर भेटले तर त्याच्यामध्ये तुम्ही बाधित क्षेत्र कमी केलेलं आहे. हे असं का होत आहे? लावा कलेक्टरला फोन. लावा, लावा, लावा. किती शेतकऱ्याला मदत केली आत्महत्या?
आपल्या जिल्ह्यामध्ये साधारणतः एकूण बाधित शेतकरी नाही काय करायचंय सात लाख तेरा हजार आठशे नाही नको असू दे, माईक नको, मी बोलतो मी बोलतो. ठीक आहे, आज भाषण आहे, पक्षाचा आढावा बैठक आहे. आता ठीक आहे, हे आले, त्यांचं समाधान करणं आपलं काम आहे. तर नाही नाही एक मिनिट, तुम्ही आमचं आज हे नाही,
अहो ऐकून तर घ्या ना तुम्ही.
ठीक आहे, मी सांगत नाही मी सांगत नाही तुम्हाला सांगत. एकूण सात लाख तेरा हजार आठशे एकाहत्तर इथले आपल्या जिल्ह्यातले बाधित शेतकरी आहेत. साधारणतः क्षेत्र जर क्षेत्रात जर विचार केला तर साधारणतः पाच पाच लाख सत्याहत्तर हजार पाचशे चव्वेचाळीस हेक्टर म्हणजे चौदा लाख त्रेचाळीस हजार आठशे साठ एकर. त्यापैकी एकूण मंजूर निधी आपल्या ह्याच्यासाठी जी आर नुसार सध्या आहे पाचशे बावीस कोटी ऐंशी लाख रुपये आणि वाढीव मागणी व फरक साधारणतः सहाशे बत बत्तीस कोटीचं हे केलेलं आहे. साधारणतः काय आपल्याला दिलं, आपण किती ह्यांना दिलं कालपर्यंत आपण एकशे नव्वद कोटी म्हणजे दोन दोनशे कोटीच्या आसपास कालपर्यंत आपण शेतकऱ्याला चांगले पैसे दिलेले आहेत. तर हा फरक उशीर का झाला तर दोन हेक्टरच्या ऐवजी आपण तीन हेक्टर केलं. एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे दोन हेक्टर होतं, पण आपण शासनाने ज्यादा एक एक हेक्टर केला आणि वाढीव जो निधी आपला आहे तो आपण रब्बीसाठी प्रत्येकाला दहा हजार रुपये हेक्टरी केला आणि त्याप्रमाणे ते पैसे आपण ते पण थोडं उशीर आपला उशीर झाला. कलेक्टर साहेब, आपण किती दिले पैसे आतापर्यंत आपल्याला आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये किती आले पैसे? धाराशिव जिल्ह्यामध्ये किती पैसे आले? किती? आवाज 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 थोडा काय झालं इथं समोर पत्रकार आहेत सगळे, मला आवाज तुमचा आवाज आहे ना, आवाज तुमचा आहे ना, आवाज आहे ना. हॅलो, धाराशिव जिल्ह्यामध्ये आपली किती रक्कम आली एकूण याच्या अतिवृष्टीमध्ये? सप्टेंबर महिन्यात आपल्याला पैसे किती आले? आपल्याला जी आर किती निघाला? जी आर वाटप होतं, जी आर किती निघाले आतापर्यंत आपले सगळे ह्याचे?